करून जिथे कुठे गेले आता त्याला आम्ही विरोध करत बसलो तर ते आमच्या ताकदीच्या पलीकडचं आहे, त्याला आम्ही विरोध करत नाही. पण आम्ही असं सांगतो की खाजगीकरण जिथे झालेलं आहे त्या ठिकाणी रिझर्वेशन लावा. SC, ST, VJNT, OBC या लोकांना त्यांच्या राखीव जागांच्या प्रमाणामध्ये खाजगीकरणामध्ये नोकऱ्या द्या. पण आम्ही खाजगीकरणातल्या नोकऱ्या दिल्या तरी आम्ही त्यांचे नोकर होणार नाही, आम्ही सरकारचेच नोकर राहू. खाजगीत तुम्ही का सांगितलं कामाला तर तिथे खाजगीत कामाला जाऊ, पण वेतन भत्ते हे सगळं तुम्हाला आम्हाला सरकारी रेटनं द्यावं लागेल. आम्ही सरकारचेच नोकर असू, नाही तर उद्या त्याच्या मनात आलं आज राखीव जागा भरील, दुसऱ्या दिवशी काढून टाकेल, काय करणार आम्ही त्याचं? तुम्ही म्हणाल दिली होती की जागा, नाही चालणार. आमचं गार्डियन कोण, आमचं पालक कोण? आमचं पालक सरकार, संविधानही आमचं पालक आहे. आणि संविधानानं अस्तित्वात असलेल्या या जागा पुन्हा भरायला सुरुवात केली पाहिजे. आणि या वर्गाच्या जागा जर पुन्हा भरायला सुरुवात केली राज्य सरकारनं तर पैसे कुठून आणायचे असं सारखं विचारतायत. म्हटलं का पैसे नाहीत होय? कुणाकडे पैसे नाहीत? ज्या 10% वर्गांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडचा वरकड पैसा जो आहे तो वरकड पैसा काढा, भारताच्या तिजोरीमध्ये जमा करा आणि तिथून आमच्या खात्यांमध्ये पाठवा आणि तिथून आमचे पगार करा. उपकार करायला निघाले की काय? कुठून पैसा आणायचा? अरे कुठून आणायचा म्हणजे काय? आमचा टॅक्स, आपण जर सगळेजण टॅक्स भरतो तेवढाच टॅक्स अंबानी भरते. अंबानी चहा पिला तर त्यालाही तेवढाच टॅक्स आहे, मी चहा पिलो तर मलाही तेवढाच टॅक्स आहे, झोपडपट्टीतला माणूस पिला त्यालाही तेवढाच टॅक्स आहे. म्हणजे टॅक्स सगळे जनता भरते आहे. उद्योगपती काय करतायत? त्यांना टॅक्स लावला पाहिजे तर गरिबी हटेल, नाही तर गरिबी हटणारच आहे कशी? गरिबी हटवण्याचे ज्या तोंडाचं काम नाही. गरिबी जर संपवायची असेल तर तेवढाच तुम्हाला मोठा कार्यक्रम घ्यावा लागेल. आता हे 1500 रुपये वाटतो, हे काही कार्यक्रम आहे काय? बायकांना पैसे देऊन टाकले आणि आता ते वाट बघतायत पुढच्या महिन्यात. आणि ते माणसं आळशी करून टाकली तुम्ही, डिफंक झाली ना माणसं, कामालाच कोण काय काम कशाला करील? फुकटचं धान्य मिळतंय, फुकटचे 1500 रुपये मिळायला लागले, आता कशाला कोण काम करील? म्हणजे आता काय तुम्हाला काय परिणाम होतील कळतंय की नाही? समज ॲग्रिकल्चर प्रोडक्शनवरती परिणाम झाला, इंडस्ट्रीयल प्रोडक्शनवरती परिणाम झाला, प्रचंड स्वरूपामध्ये महागाई वाढते, हे काय चाललेलं आहे? अशा खिरापती वाटून देशाचा विकास होत नसतो. पण अडाणी माणसांच्या हातात सरकार असल्यामुळे करणे काय? राज्यकारभार करायला अक्कल लागते, बिना अकली माणसाचं ते काम नाही. सरपंच आपला असतोय त्याला सुद्धा अक्कल असते, बिना अकलेचा सरपंच होत नाही, गाव अक्कल सांभाळते.
ह्यांना देशही सांभाळता येईना आणि राज्यही सांभाळता येईना. तेव्हा ही दुसरी मागणी होती. तिसरी मागणी होती ॲट्रॉसिटी संदर्भातली. ॲट्रॉसिटीच्या कायद्याचा सगळ्यात गैरवापर झाला आणि तो गैरवापर गावातल्या पाटलांनी केला. हे मी जाहीरपणे सांगतोय आपल्या मार्फत सगळ्यांना, तुम्ही त्याचा अभ्यास करा, मी केला म्हणून सांगतो. ॲट्रॉसिटीचे खरे गुन्हे हे 5% सुद्धा नाहीत आहे, 95% गुन्हे हे बोगस आहे. आणि त्याचं कारण दोन पाटलातले भांडणं, या पाटलाने एकाला धरायचा आणि या पाटलाने एकाला धरायचा आणि या ॲट्रॉसिटी कायद्याच्या खाली ह्याच्यावर गुन्हा घाल आणि त्याच्यावर गुन्हा घाल, खोटे केसेस करत बसायचं. कोर्टामध्ये काही सिद्ध होत नाही, तेव्हा तसं नाही चालणार. ॲट्रॉसिटीचा कायदा ॲज it is जसा बाबासाहेबांनी केला होता तसाच तो राहिला पाहिजे, तर त्याचा धाक निर्माण होईल आणि ते अस्पृश्यता कमी होईल. ती का कमी होत नाही? त्याच्यानंतर जातनिहाय जनगणनेचं मी आपल्याला बोललो की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. प्रत्येक जातीची जनगणना करा, म्हणजे घरात राहतात किती लोक ते कळेल आणि मग त्याचं व्यवस्थापन करता येईल. आज अशी परिस्थिती आहे, लोकसंख्या किती आहे कोणच सांगू शकत नाही. माझ्या जातीची लोकसंख्या आहे कोणास ठाऊक, मी सांगतो रिटून वाटेल ती, पण मी सांगण्यानं काय होणार आहे? सेन्सस करा ना, म्हणजे कळेल की मग कोण खातंय आणि कोणाला मिळत नाही, आणि ज्याला मिळत नाही त्याला सगळ्यांना द्या. ते त्यांच्या का जातीचा असेल ना, ते आपलं नागरिक आहे ना, त्याला द्या ना, असू दे कुठल्याही जातीचा, अगदी ब्राह्मण आहे, सो what, द्या ना त्याला. पण ह्या पद्धतीने काय होतंय, जो गरीब ब्राह्मण आहे त्यालाही ते मिळत नाही, गरीब मराठा आहे त्यालाही काय मिळत नाही. आमची तर गोष्टच सोडा, आमचं ते नोंदच घेतली जात नाही. या सगळ्यांच्या विरुद्धची लढाई करायची आहे. या लढाईच्यासाठी 20 मार्चला आम्ही महाडला पहिली परिषद घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर या परिषदा देशभर होतील याच्यासाठी माझा प्रयत्न चाललेला आहे. माझ्या 3 बैठका दिल्लीला झालेल्या आहेत, एक 4 दिवसाचं शिबिर दिल्लीला झालेलं आहे आणि 28 राज्यातले लोक प्रतिनिधी आलेले होते. तेव्हा हे साताऱ्यातनं सुरू होते याचा मला आनंद आहे. आपण सगळ्यांनी मला मदत करायची आहे. मी हे सोडणार नाही, कारण असं आहे दुसरं काय करू शकत नाही. आता कुणाचं आपण काही व्यक्तिगतरित्या नुकसान करणं ही भूमिकाच असू शकत नाही. माझा पार्टींवरती पण कुठला विश्वास नाही. म्हणजे हा नालायक आहे त्याला उचलून दुसऱ्याला बसवा म्हणजे तो नाही. आता 75 वर्ष आपण सगळे खेळ करून झालेले आहे, आता नाही. आता हे खेळ बंद करूया आणि रिअल रिप्रेझेंटेशनकडे जाऊया.
जर खरं प्रतिनिधित्व तिथं गेलं, इव्हन इन्क्लुडिंग मराठा समाज, मराठा समाजाचं खरं प्रतिनिधित्व आज तिथं जात आहे काय? कुठला गरीब समाजातला, मराठा समाजातला कुठला गरीब मराठा निवडून जाण्याची शक्यता आहे? ग्रामपंचायत करता करता त्याला नाकी नऊ होते, लाखात पैसे खर्च करायला लागतात. कुठून आणणार आहे? जे पैसेवाल्यांनी आणि तिथल्या त्या म्हणजे मक्तेदारांनी, म्हणजे पूर्वीच्या सरंजामदार जे होते, या सगळ्या सरंजामदारांनी ही सगळी व्यवस्था बळकावलेली आहे. इथल्या महाराजांचा कोण पराभव करू शकतो? फलटणच्या महाराजांचा कोण पराभव करू शकतो? तिथं राखीव मतदारसंघ आपण केला, त्यांचा पराभव कोण करू शकतो? म्हणजे जे सरंजामदार होते तेच आधुनिक आमदार खासदार झाले आणि आमच्यातले जे आमदार खासदार झाले ते आमचे सरंजामदार झाले. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जशी परिस्थिती होती ती सगळे वतनासाठीच मरत होते. ही सगळी राखीव वतनं आहेत आणि या वतनदाऱ्या मोडण्याच्यासाठीचं सामर्थ्य आज आपल्यामध्ये शिवाजी महाराज नाहीत. महाराज असते तर हे मोडू शकले असते. आमच्यासारख्या गरीब माणसांचं हे काम नाही की महाराज जन्माला यायले पाहिजेत पुन्हा असं म्हणण्यात काही अर्थ नाही. पण महाराजांच्या विचाराने आपण पुढे गेलो पाहिजे. आणि शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं त्यावेळची संबंध वतनदारी खलास केली त्या पद्धतीने यांची वतनं खलास केल्याच्याशिवाय आपल्या पुढे पर्याय नाही. हेच करावं लागेल तर देशाचं स्वातंत्र्य टिकेल आणि संस्था संसद टिकेल, न्यायव्यवस्था टिकेल. आज सगळं RSSनं घशात घातलेलं आहे आणि आमची सारी लढाई RSSच्या बरोबर, संघाच्या बरोबर आहे. आमची लढाई सर्वसामान्य माणसांच्या बरोबर नाही आहे. आम्ही काय सांगतोय हे संघाला बरोबर कळत आहे. आमची त्यांच्याबरोबर लढाई आहे आणि ती लढाई करण्याच्यासाठी आपण सगळेजण संघटित होऊया, सगळेजण ही लढाई करूया. कारण ही लढाई केली नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांचं, माझं जगून झालेलं आहे, माझं 75 होऊन गेलं आहे, त्याच्यामुळे मी उद्याच्याला गेलो तरी नो प्रॉब्लेम. पण पुढच्या ज्या जनरेशन आहे त्यांनी काय करायचं आहे, त्या पोरांनी काय करायचं आहे? आता त्यांना राखीव जागा मिळणार नाही. एज्युकेशनमध्ये आत्ता तुम्हाला सांगतो, 2032ला शिवाजी विद्यापीठ बंद होईल, लिहून ठेवा कागदावर. 2032ला शिवाजी विद्यापीठ बंद होईल. तर म्हणाल का होईल? रिटायर होणारे जर त्या माणसाच्या जागेला माणूसच नाही येणार आहे. मला कुलगुरू परवा एकदा सांगत होते की ते म्हणाले सगळी विद्यापीठं बंद होतील 32ला, कारण तोपर्यंतच ते काही स्टाफ जो आहे तो शेवटचा माणूस निवृत्त होईल, त्या दिवशी ते आपणहूनच कुलूप लागेल. कारण प्राध्यापक रिटायर झाला तर त्याच्या जागेला प्राध्यापक नाही, प्राचार्य रिटायर झाला त्याच्याकडं प्राचार्य नाही. आम्ही किती दिवस झालं प्रभारी प्राचार्यावरती कॉलेज चालवत आहोत, का जागाच भरायची नाही. आम्ही क्या करतो, कसं चालवणार, कसं शाळा चालवायच्या कशा? प्राथमिक शाळा सगळ्या बंद होत आहेत.
मित्रांनो, हा धोका काही आम्हाला एकट्याला नाही, आपल्या सगळ्यांना आहे. आणि हा धोक्यातनं आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपण सगळ्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे. कोणा एकाच हे काम नाही. म्हणजे एक लक्ष्मण माने उठला आणि काहीतरी करायला लागला तर मी पहिल्यापासून करत आलोय म्हणून करत राहतो. जे जेवढं हातानं होतंय तेवढं करतोच आहे. पण तुम्ही सगळे सहकार्य मदतीला आलात, मला असं वाटतं की ते अधिक होईल. तुमचंही स्वातंत्र्य किती धोक्यात आलं आहे तुम्हाला माहिती आहे. तुमच्याही मालकांच्या अडचणी आहेत, त्याही मालकांच्या अडचणी किती कोणी केल्या त्याही आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांना बाहेर पडूया आणि हे काम हे सगळ्यांचं आहे असं समजून आपण या सगळ्या कामाला प्रसिद्धी द्या. प्रसिद्धी देता येत नसेल तर आपल्या साईटवरती आपल्या स्वतःच्या फोनवरनं आपल्या कॉन्टॅक्टमधले जे लोक आहेत त्यांना ते फॉरवर्ड करा. ते सगळं वाचा, हे पटतंय का बघा, पटलं तर फॉरवर्ड करा, पटलं नाही नका करू. आता तुम्हाला काय विचारायचं विचारा.